मदरातला फायनलचा फेरा सुटला एक गाडी बाद झाली आणि आता लढा चालू आहे कोण होणारा चा चादरातला एक चा मान खल्ल्या खड गाडीवर फॉर्च्युनर आणि ट्रॅक्टरचा जोर आणि त्या जोराच निरवाछास बैल काही करू शकतो हे या ठिकाणी या बैलाने करून दाखवलं मालकाला एका राथेत लखपती बनवून टाकलं असा जोड पळाला डावे खांदे पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याचे ख्याते असा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्यांच्या सोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्यांनी या ठिकाणी सोनेरी दिवस आणलं